नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. फरशी पुसायचं काम हे सर्वांनाच करावं लागतं, परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आपलं जे घर आहे ते या ठिकाणी क्लीन करणार आहोत, ते पण फक्त एका कंगव्याच्या मदतीने. हो मित्रांनो, आज आपण संपूर्ण घर क्लीन करण्याची अगदी नवीन पद्धत या ठिकाणी ब-, बघणार आहोत. अगदी सोपी आणि सरळ पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण मी आज भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips and tricks देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे जुन्या पेटीकोटसाठी. आपल्या घरामध्ये असा एक तरी जुना पेटीकोट असतो, आपल्या मम्मीचा म्हणा, आजीचा म्हणा किंवा आपला स्वतःचा म्हणा, असे भरपूर पेटीकोट आपल्या घरामध्ये असतात. जुनं झालं की आपण त्याला फरशी पुसण्यासाठी त्याचा यूज करतो, परंतु आज आपण या पेटीकोटचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर बघा, मी पेटीकोटला अशा प्रकारे उलट्या साईडने करून घेतलेला आहे. आता वरचा जो भाग आहे तो या पेटीकोटची जी नॉड आहे त्यानेच पॅक केलेला आहे. त्यानंतर पुन्हा आता पेटीकोटला सरळ करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की याचा वापर नक्की आपण कसा करणार आहोत, तर बघा, आपल्या घरामध्ये एकतरी अशी बॅग असते, ट्रॅव्हलिंग बॅग, जिचा की आपण कुठे बाहेर गावी जा जायला निघालो तरच वापर करतो आणि ही बॅग घरामध्ये अशीच कुठेतरी ठेवून दिलेली आहे असते. तर अशा वेळेस हा जो पेटीकोट आहे या बॅगवरती ठेवायचा आहे, जेणेकरून एक सुंदर असा कवर आपल्या बॅगला तयार होईल, जुन्या पेटीकोटचा छान असा उपयोग देखील होईल आणि आपली जी बॅग आहे धुळीपासून कधीच खराब होणार नाही. नक्की ट्राय करून बघा. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे पिलो कव्हरसाठी. पिलोचं कव्हर खबर खराब झालं की आपण ते टाकून देतो किंवा आपल्या घरामध्ये आपण नवीन पिलो कव्हर आणलं की जुने पिलो कव्हर असेच घरामध्ये पडून राहतात. तर असं जर तुमच्या घरामध्ये एखादा पिलो कव्हर असेल तर त्याचा असा वापर नक्की करून बघा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक हँगर आणि हँगरला आपल्याला ही पिलो कव्हर जे आहे ते अडकून घ्यायचं आहे. तुम्ही छोटं मोठं तुमच्या पिलोच्या, अ, पिलो कव्हरच्या आकाराचं असं हँगर घेऊ शकतात. तर बघा, मी व्यवस्थित आता हँगरमध्ये या पिलो कव्हरला अडकवत आहे. हवं तर तुम्ही काटेपिनने देखील याला फिक्स करू शकतात किंवा दोघं साईडने दोन का कपडे वाळत घालण्याचे जे चिमटे असतात त्याने देखील तुम्ही पॅक केलं तरीही चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, भरपूर असे कपडे आपल्याकडे लॉन्ड्रीचे कपडे म्हणा किंवा असे जुने पुणे कपडे असतात की ते ठेवायला जागासुद्धा नसते, कारण ऑलरेडी कपाटामध्ये भरपूर कपडे असतात. मग हे जुने कपडे ठेवायचे कुठे? असे वरती जर ठेवले तर दिसायला देखील घाण दिसतं, चांगलं दिसत नाही. तर बघा, अगदी पिलो कव्हरचा अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकतात. सुंदर असा एक, अ, म्हणजे कपडे ठेवण्याचं हे ऑर्गनायझर तयार झालेलं आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही याला कुठेही अडकून ठेवू शकतात. जर तुमचे उद्याचे वगैरे कपडे काही धुण्यासाठी निघालेले असतील ते देखील तुम्ही यामध्ये असे कलेक्ट करून धुण्यासाठी ठेवू शकतात. आणि बघा अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे कधी काय होतं की आपली जो अशी वायर वगैरे असते ती अशी अडकून बसते आणि ती आपण कट करतो, परंतु असं बिलकुल करायचं नाही आहे. अशी जर वायर तुमची जर कधी अडकली असेल तर तिला काढण्यासाठी अगदी सोपी पद्धत आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघा व्हिडिओ जर व्यवस्थित स स्टेप बाय स्टेप समजून जर घेतला तुम्ही तर तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आता बघा हा वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित हातामध्ये पकडून हा या खालच्या दिशेने घ्यायचा आहे आणि जी गोष्ट आपली जी पिन अडकलेली आहे ती पिन त्यामधून काढायची आहे आणि अगदी हळूवारपणे याला खेचायचं आहे. आणि बघा काहीच न करता, न कट करता किंवा न आपण काही करता ही जी अडकलेली जी पिन आहे ती अशा पद्धतीने काढू शकतो आणि जी तुम्हाला आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होती ती म्हणजे पॅन्ट आणि शर्टला दोघं एकसोबत कसं फोल्ड करायचं. बाहेरगावी जायचं म्हटलं की कपडे देखील आपल्याला तितकेच घेऊन जावं लागतं आणि अशा वेळेस जागा देखील भरपूर लागते. आता बघा हा पॅन्ट आणि शर्ट दोघंही आहे. आता याचं जर आपण एकच सेपरेट सेपरेट जर घडी घातली तर भरपूर अशी जागा लागते. तर आज आपण या दोघांना एकसोबतच कसं फोल्ड करायचं ते या ठिकाणी बघूया. तर बघा अशा पद्धतीने शर्टला फोल्ड करून झाल्यानंतर आता खालचा जो पा पॅन्टचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने शर्टवरती ठेवायचा आहे, एक फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आता शर्ट आणि पॅन्ट दोघंही खालच्या दिशेने व्यवस्थित पकडून याची देखील अगदी छोटी घडी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता वरचा जो भाग आहे तो देखील एक छोटासा फोल्ड करून यामध्ये वरचा जो शर्टचा जो भाग आहे त्या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं आणि हा खालचा भाग त्या पॉकेटमध्ये आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे ठेवायचा आहे. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीची छोटीशी अशी घडी आपली तयार झालेली आहे ज्यामध्ये आपण शर्ट आणि पॅन्ट दोघंही पॅक केलेले आहे. तुम्हाला नक्की आवडले असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा आणि व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, जेणेकरून बाहेरगावी कुठे जायचं जर ठरलं तर अशा पद्धतीची घडी तुम्हाला नक्की कामी येईल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे खूप महत्त्वाची आणि सर्वच लेडीजला ही कामी येणारी टिप्स आहे, ती म्हणजे कंगव्यासाठी. आज आपण फक्त एका कंगव्याच्या मदतीने आपलं घर कसं स्वच्छ करू शकतो तेच या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा एक आपल्याला कंगवा घ्यायचा आहे, तुम्ही जुना किंवा नवा कुठलाही कंगवा घेऊ शकतात. आणि त्यानंतर आपल्याला एक जुनासा सॉक्स घ्यायचा आहे. सॉक्स तर सर्वांच्याच घरी असतो, तुम्ही लहान मुलांचा घेतला तरीही चालेल किंवा तुमचा स्वतःचा एखादा जुना सॉक्स घरामध्ये पडलेला असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि बघा मी जो कंगवा आहे तो अशा प्रकारे सॉक्समध्ये टाकलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. तर बघा आपल्या घरामध्ये असे भरपूर कोपरे असतात की ज्यामध्ये अशी घाण तयार झालेली असते आणि जी की आपण कितीही हाताने पुसली किंवा फरशी पुसली तरीही ती घाण आहे ती वायफरनी वगैरे अजिबात निघत नाहीत, खूप कडक चिटकलेले असते आणि त्या ठिकाणी आपला व्यवस्थित झाडू पोछा काय जे असेल ते पोचत नाही किंवा व्यवस्थित धुता येत नाही. तर अशा वेळेस आपण ही ट्रिक वापरून हे स्वच्छ करणार आहोत. तर बघा मी या ठिकाणी हार्पिक घेतलेला आहे. एक तर तुम्ही या सॉक्सवरती असंच हार्पिक टाकून घेऊ शकतात किंवा ज्या ठिकाणी खराब झालेला आहे त्या ठिकाणी देखील हार्पिक टाकलं तरीही चालेल. आणि बघा आता हा जो कंगवा जो आपण सॉक्समध्ये घातला आहे त्या ज्या ज्या ठिकाणी हे खराब झालेलं आहे जिथे मी हार्पिक टाकून घेतलेला आहे. आणि बघा अगदी आरामात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व जी जागा आहे ती अगदी आरामात क्लीन होते. अशा छोट्या छोट्या काही जागा असतात ज्या ठिकाणी खराब जर तुमचं घर झालेलं असेल त्या ठिकाणी आपण ही ट्रिक नक्की ट्राय करू शकतो. आणि बघा खिडकी सा स्वच्छ करण्यासाठी म्हणा किंवा दरवाजांची फट वगैरे अशा भरपूर ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकतात. आणि रिझल्ट बघा अगदी तुमच्यासमोर आहे. सर्व जी जागा आहे ती क्लीन झालेली आहे. जर आपण याला कपड्याने वगैरे जर पुसायला गेलो तर अशा कोपऱ्यांमध्ये तो कपडा व्यवस्थित पकडता येत नाहीत किंवा स्वच्छ देखील होत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जर वापर केला म्हणजे कंगवा असा छोटा असतो, बारीक असतो, जो कुठल्याही कोपऱ्यामध्ये अगदी आरामात जातो आणि आपलं घर देखील स्वच्छ होतं, ते पण कमी मेहनतीमध्ये आणि एका छोट्याशा ट्रिकने. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असेल. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा सेम या पद्धतीनेच तुम्ही तुमचा जो दरवाजा असतो, दरवाजाचे जो आपण ज्या ठिकाणी दरवाजा लावतो त्या ठिकाणचा भाग देखील तुम्ही या पद्धतीने स्वच्छ करू शकता. ज्या ज्या ठिकाणी खराब झाले त्या सर्व ठिकाणी तुम्ही याला स्वच्छ करू शकतात. अगदी आरामात तुम्ही हे वापरू शकतात. त्यानंतर सॉक्स धुवून का धुवून काढू शकतात आणि कंगवा जो आहे त्याचा वापर तुम्ही डेली तुमचा कंगव्याचा वापर करू शकतात. बघा अगदी सोपं आहे, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक्स जास्त आवडली ते देखील कमेंट करता आलं तर नक्की कळवा, जेणेकरून भरपूर आनंद वाटेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.